आईचे ते शब्द मनाला लागले. नर्सिंगच्या विद्यार्थिनीने जिन्यात आयुष्य संपवलं, पाहून कुटुंबाचा मन हेलावणारा आक्रोश. टीव्ही बघत असताना अभ्यास करण्याच्या कारणावरून आई रागावली. याचा राग मनात धरून नर्सिंगचे शिक्षण घेणाऱ्या 18 वर्षीय विद्यार्थिनीने राहत्या घरामध्ये गळफास घेत आपल्या आयुष्याची अखेर केली. ही धक्कादायक घटना वडगाव कोल्हाटी भागात उघडकीस आली आहे. या घटनेनंतर कुटुंबियांनी एकच टाहो फोडला. विशाखा अनिल वक्ते, वय वर्ष 18, राहणार वडवणी, तालुका जिल्हा बीड, हल्ली मुक्काम वडगाव कोल्हाटी असं गळफास घेऊन आयुष्य संपवलेल्या नर्सिंगच्या विद्यार्थिनीचं नाव आहे. या प्रकरणी मिळालेल्या अधिक माहितीनुसार विशाखा ही कुटुंबासह वडगाव कोल्हाटी भागात राहते. ती नर्सिंगचं शिक्षण घेत असून सध्या ती नर्सिंगच्या प्रथम वर्षात होती. दरम्यान रविवारी 14 सप्टेंबर रोजी सायंकाळी विशाखा घरात टीव्ही बघत बसली होती. यावेळी विशाखाला आई रागवली. टीव्ही बघण्याऐवजी अभ्यास कर असं आई विशाखाला म्हणाली. आईच्या या बोलण्याचा विशाखाला खूप वाईट वाटलं होतं. विशाखाला रागवल्यानंतर तिची आई स्वयंपाक करण्यासाठी किचनमध्ये निघून गेली, तर लहान भाऊ दुसऱ्या खोलीत अभ्यास करत बसला होता. आईने रागावल्यानंतर रागाच्या भरात विशाखा राहत्या घराच्या तिसऱ्या मजल्यावर गेली आणि तिने तिथे जिन्यामध्ये सिलिंगला गळफास घेत आपल्या आयुष्याची दोर कापली. काही वेळानंतर कुटुंबियांच्या ही बाब लक्षात आली, तेव्हा विशाखाला तात्काळ फासावरून खाली उतरवलं आणि तिला शासकीय वैद्यकीय महाविद्यालय घाटी रुग्णालयात दाखल करण्यात आलं. मात्र तोपर्यंत खूप उशीर झालेला होता. डॉक्टरांनी विशाखाला तपासून मृत घोषित केलं. या घटनेमुळे कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला असून नातेवाईकांनी रुग्णालयात टाहो फोडला होता. तर विशाखाच्या आईचा आक्रोश पाहून साऱ्यांच्याच डोळ्यात पाणी आलं. इतक्या क्षुल्लक कारणावरून आपली मुलगी असं काहीतरी करेल असं त्यांना स्वप्नात वाटलं नसेल. दरम्यान या प्रकरणी MIDC Waluj police ठाण्यात आकस्मिक मृत्यूची नोंद करण्यात आली असून पुढील तपास पोलीस करीत आहेत. मात्र या घटनेने परिसरात एकच खळबळ माजली आहे.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.